नमस्ते, मी Jayashree from Pune twenty four news. Vande Mataram rickshaw संघटना, शांतीवन चौक, डी पी रोड, कोथरूड. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्रावणी सोमवार सत्यनारायणाच्या महापूजेच्या कार्यक्रमाचे नियोजन वंदे मातरम रिक्षा संघटनेचे अध्यक्ष श्री राजाभाऊ गायकवाड व उपाध्यक्ष कैलासभाऊ मांगडे यांनी केले. या श्रावणी पूजेसाठी माननीय चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी तायकोंदो स्पर्धेमध्ये विविध ठिकाणी सहा वेळा गोल्ड मेडल मिळविलेला अभिनव विद्यालयाचा विद्यार्थी इयत्ता दुसरीत शिकणारा कुमार वेदांत विशाल डाकवे याचा ट्रॉफी देऊन त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या दरम्यान त्यांनी संघटनेच्या सर्व सभासदांना मार्गदर्शनही केले. त्याप्रसंगी अनेक मान्यवर व तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
अरे पडताल पडताल. बारकाय बारकाय.
पाण्यात ठेव म्हणजे चार.
नाही, हातात धर.
ठीक आहे. हा.
ते अं, हे हातात धर, हे फायदा नाही, याचा फायदा आहे.
स्टीलच्या वर काय फायदा नाही,
धर ती कॅडबरी धर.
कॅडबरी.
ट्रॉफी धर. हा, बरं.
माझे नाव वेदांत विशाल डाकवे. आज मी ते उभा आहे ते फक्त माझ्या mummy papa, master Gunwat Kale sir यांच्यामुळे. मी अशीच मोठे मोठे बक्षीस मिळवून आपल्या कोथरूडचे नाव मोठे करेन. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
वा, बहुत बढिया. श्रावणामध्ये ही एक चांगली परंपरा आहे की सगळ्या रिक्षा स्टॉपवर श्रावणी शनिवार किंवा श्रावणी सोमवार आपण सत्यनारायणाची पूजा करतो. मला मालुसरेंना आणि गिरीश भाऊजींना प्रश्न आहे की सर्व ठिकाणी काय होतं ते बघा, पण
चला.
सर्वदूर जाताना सत्यनारायणाची खूप व्यवस्थित पूजा झालेली आहे. मला खूप आनंद झाला. रिक्षावाल्यांच्या दृष्टीने आपल्याला माहिती आहे की प्रत्येकाला आपण एक रक्ताचं कापड, जे गणवेशाचं कापड, युनिफॉर्मचं कापड, तुम्ही शिलाई दिली. आता पुढचा प्रस्ताव गणपतीच्या निमित्ताने सुरू होतो की आपली रिक्षा बंद पडली तर आम्ही जी चार गॅरेजेस सांगू त्या गॅरेजमध्ये ती रिक्षा टाकली तर त्याची मजुरी द्यावी लागणार आणि पार्टचे निम्मेच पैसे द्यायचे. म्हणजे पार्ट घ्यायला ऑफिसमध्ये यायचं पाहिजे, ते पार्ट तुम्हाला निम्म्या किमतीत देणार, मजुरी एक रुपये द्यावी लागणार नाही, ती रिक्षा नावाने दिलेली तर आम्ही देणार. रिक्षा बंद पडल्यानंतर रिक्षा रिपेअर करायला खर्च आहे तर मजुरी शून्य, ते पार्ट निम्म्याचं होईल. प्रयत्न आहे की काही ना काही कारणाने रिक्षावाल्यांच्या आयुष्यामध्ये जर चांगले दिवस यायचे असतील तर धंदा वाढला पाहिजे, बरोबर खर्च पण कमी झाला. हा रिपेअरिंगचा खर्च आम्ही आता खूप.
नमस्कार, मी राजाभाऊ गायकवाड. आमचं हे शांतीवन चौकामध्ये वंदे मातरम रिक्षा संघटना म्हणून स्टँड आहे. या आमच्या स्टँडच्या माध्यमातून आम्ही रिक्षा चालकांची जी शासकीय कामं आहेत ती आम्ही आमच्या स्टँडच्या वतीने करतो. आमच्या स्टँडला आरोग्य शिबिरं आम्ही घेतो. या ठिकाणी आम्ही तीन वेळा कमीत कमी शिबिरं घेतलेली आहे. म महिलांसाठी शिबिरं घेतो, पुरुषांसाठी सुद्धा शिबिरं घेतो. या ठिकाणी Aadhaar card, PAN card, ration कार्डचे काही प्रश्न असतील ते पण आम्ही बिलं पण कमी करून देण्यासाठी प्रयत्न करतो. बऱ्याचशा लोकांना आम्ही बिलं पण कमी करून दिलेले आहे आणि आम्ही स्टँडला जे प्रवासी येतात त्यांना सुखरूप पोचवण्याचं काम करत असतो. आणि या स्टँडला स्वामी समर्थांचं आमचं एक मंदिर आहे. स्वामी समर्थांचा आमच्या स्टँडच्या लोकांच्या पाठीशी आशीर्वाद आहे. आज पुणे शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक वाढलेलं आहे, वाहनं वाढलेले आहे. आम्ही घर सोडून या ठिकाणी येतो, हे आमचं एक घर आहे. या घरा या घराला आम्ही सगळे स्टँडचे मेंबर एकत्र येऊन या ठिकाणी आमचा धंदा सुरू करतो आणि आम्ही या ठिकाणी येऊन आमचे जे उपजीविका आहे ती आम्ही चालू करतो. आम्हाला चार पैसे या ठिकाणी येऊन मिळतात. ह्याच्यातनं आमच्या रिक्षा चालकांची हळूहळू प्रगती होत चाललेली आहे आणि स्वामींच्या कृपेने आम्हाला काही या ठिकाणी कमी पडत नाही आहे. आमच्या रिक्षा चालकांची या ठिकाणी भरभराट होत आहे. आज या ठिकाणी आम्ही सत्यनारायणाची महापूजा ही घालत आहोत. ही आमची दरवर्षाला पूजा असते आणि आम्ही ही मनोभावे पूजा करतो आणि आम्हाला यापासून आमच्या स्टँडला बरकत यावं या ठिकाणी म्हणून आम्ही या ठिकाणी हे सगळे कार्यक्रम करतो.
साहेब, आता दादांनी नुकतीच घोषणा केली रिक्षावाल्यांसाठी गणवेश किंवा त्यांच्या स्पेअर पार्टबद्दल थोडं सांगा ना.
या ठिकाणी आम्हाला कोथरूडचे आमदार आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील यांनी या कोथरूड भागातील जेवढे पण स्टँड आहेत त्या स्टँडच्या सर्व सभासदांना त्यांनी ड्रेस देण्याचा प्रयत्न केला आणि तो ड्रेस म्हणजे तो शिवून दिलेला आहे. म्हणजे असं नुसतं कापड नाही दिलं, परंतु त्यांनी प्रत्येक रिक्षा चालकाचं माप घेऊन तो प्रत्येक रिक्षा चालकाला शिवून दिलेला आहे. त्यांनी या ठिकाणी रिक्षा चालकांना मदत करून ते या आपल्या ब महिलांनासुद्धा काही शासकीय ज्या योजना आहेत त्या पण विना मो मूल्य मोफत या ठिकाणी ते देत आहेत आणि त्यामुळं लोकांची रखडलेली जी कामं आहेत ती मार्गी लागत आहे. महाराष्ट्र शासनाने आत्ता महिलांना लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी चालू केलेली आहे त्याच्या त्या माध्यमातून महिलांना, मुलींना तीन तीन हजार रुपये मिळालेले आहेत आणि हे.
मी कैलास मांगडे, वंदे मातरम रिक्षा स्टँडचा उपाध्यक्ष आहे. गेले चार वर्षापासून मी उपाध्यक्ष आहे आणि मी इथला सभासद गेले सत्त्याण्णव सालापासून आहे. तरी माझं इथं कार्य व्यवस्थित आहे. समध्या रिक्षावाल्याशी व्यवस्थित जुळणं वगैरे, चालणं बोलणं,
संघटनेच्या विषयी काय तुम्ही काय रूपरेषा काय करा करताय? संघटनेच्या लोकांना काही सहकार्य करताय का उपाध्यक्षांना काय?
सहकार्य करतो ना आम्ही. आमच्या इथं
काय कशा पद्धतीनं कशी मदत करता त्यांना?
आम्ही बिशिवा असते आमच्या स्टँडमध्ये, एकामेकाला सहकार्य करतो.
बर
कोण अडीअडचणीत गाडी बंद पडली, आम्ही सहकार्याने समजा एकामेकाच्या मिळून जातो.
बर बर
ह्याला त्याला सांगतो आम्ही, बाबा ह्याची गाडी बंद पडली, ह्याला मदत करायला जावा.
बर सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, रात्री अपरात्री आपले रिक्षावाले असतात सर, तर महिला भगिनींसाठी काय तुम्ही काय काय त्यांना काय सोय करता?
असे अनेक उपक्रम करतो. हां, आम्ही जरी या ठिकाणी नसलो तरी आम्ही दुसऱ्यांना सांगतो, हे आमच्या ओळखीचे आहेत किंवा जरी ओळखीचे नसले तरी आम्ही त्यांना सोडण्याचा प्रयत्न करतो आणि प्रयत्न करणार आहोत आणि करत बी आहोत.
ठीक आहे.
Thank you.
जीव द्यायला आपल्याला किंवा मला बायकोला दवाखान्यात न्यायची, मुलांना शाळेत सोडायची, कारण सांगा. डायरेक्ट त्यांना असं म्हणू नका जा खाली. मग ते काय करतात प्रवासी, लगेच माझा नंबर घेतात, आठशेला पाठवतात, पाचशे रुपये फाईन तुमच्या अकाउंटला अपलोड करा. वाहतुकीचे नियम पाहिले पाहिजेत. आता प्रत्येक सिग्नलला डोळे बसवले ट्रॅफिक विभागाने. तुम्ही सिग्नलचा पट्टा जरी पार केला की तुमच्या अकाउंटला पाचशे रुपये आलेले आहेत. तुम्हाला असं वाटत असेल आता कोणी मागितले नाही, तर ज्यावेळी तुम्हाला अडवलं ना पोलीस, मध्ये एका आमदाराला दोन लाख ऐंशी हजार रुपये भरायला लावलेले दोन लाखावर एक्सप्रेस हायवेला, कारण त्यांनी गेले दहा वर्ष काही दंडच भरलेला नव्हता, त्याला सोडलं नाही त्या हवालदारांनी. आमदार आज कोण आहे तिथं दंड भरायचा मग जायचं वाटलं. तुम्ही मध्ये पेपरला वाचला असेल. हे.